आणि त्या ठिकाणी मी आपल्याला आणखी एक सांगू इच्छितो की महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्ण पाठिंबा या ठिकाणी या आंदोलनाला आहे. मी शरद पवार साहेबांची परवानगी घेऊन हे आंदोलन करतोय, हे मी आपल्यासमोर या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी सांगायचं वाटतं. उद्याची पत्रकार परिषद झाली की परवा दिवशी आम्ही सकाळी 8 वाजता बाहेर पडणार आहोत. त्या ठिकाणी सर्वात प्रथम आम्ही दीक्षाभूमीला जाऊन ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली त्या ठिकाणी तिथं जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या ठिकाणी गौतम बुद्धांना त्या ठिकाणी आम्ही वंदन करून त्या ठिकाणी सीताबर्डीला महात्मा गांधीजीचं दर्शन घेणार आहोत. आणि जिथं संविधान चौकात आमचं त्या ठिकाणी आंदोलन होणार आहे, आमरण उपोषण होणार आहे, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तिथंच आहे, त्या ठिकाणी त्यांना वंदन करणार आहोत. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायची की आपण जी उपोषणाचं चित्र बघतो, ज्यावेळेस असे उपोषणाला बसलेले असतात त्यावेळेस असं उदासीनता त्या ठिकाणी पसरलेली असते. पण मी तुमचा भाऊ आहे लाल, आपण तिथं जाऊन काय असं बसणार नाही, आपण त्याचा इव्हेंट करणार आहे. उपास पोटात बसलं म्हणजे काय झालं, डोक्यात तर आहे ना, त्याच्यामुळं आपण तिथं असं काहीतरी ते कुठलं मी काय कुठलं माझ्या शेतजमीनचा प्रश्न घेऊन तिथं बसलो नाही, माझी कुठली पगार आणली म्हणून बसलो नाही, सार्वजनिक आणि जनतेचा प्रश्न घेऊन त्या ठिकाणी बसलेलो आहे. आणि एवढ्या पत्रकार मंडळीसमोर मी तुम्हाला या ठिकाणी खात्री आणि वचन देतो. तुम्हाला त्याच्या अगोदर एक गोष्ट सांगतो की ज्या दिवशीपासून आपण हे उपोषणाचं हत्यार उपसलंय आणि तुम्ही त्याला प्रसिद्धी दिली त्या दिवशीपासून विनायकराव पाटील साहेब 2 वर्षात जेवढी फाईल पळाली नाही तेवढी ह्या 15-20 दिवसात फाईल पळाली, तुमच्या माहितीचं सांगतो. 1 वर्षापासून तो डीपीआर महाराष्ट्रात अडकून पडला होता. तुम्ही ज्या दिवशी बातम्या छापल्या त्याच्या चौथ्या दिवशी तो डीपीआर दिल्लीत गेला. म्हणजे एवढी ताकद तुमच्या जनतेमध्ये, एवढं लक्षात घ्या. आणि त्यांना त्यांच्या प्रतिमेची काळजी वाटायला लागली की आता आम्ही तिथं नागपूरमध्ये आमरण उपोषण ते गडकरी साहेबांच्या विरोधात बसायचं, त्याच्या प्रतिमेला काय धक्का लागतो काय असं म्हणल्यामुळेही फाईल पळायला लागली. सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह व्हायला. मला तुम्हाला सांगायचं राहिलं की त्याच्यानंतर मी बारामतीला जाऊन पवार साहेबाला भेटलो नागपूरमधून आल्यानंतर, आणि खासदार सुप्रियाताई सुळे त्या ठिकाणी होता. माझ्यासमोर सुप्रियाताई सुळेंनी त्या ठिकाणी नितीन गडकरी साहेबांच्या पर्सनल सेक्रेटरी शिंदे म्हणून, काय नाव, दीपक शिंदे म्हणून IAS आहे सोलापूरचे, ते पर्सनल सेक्रेटरी आहेत, त्यांना फोन लावला. मला तुम्हाला आवर्जून सांगायचे की मला 20 मिनिट ते गडकरी साहेबांची PS बोलत होते. की भोंगळ कारभार आहे, तुम्हाला सांगतो, त्यांना मुरुड आणि मुरुड अकोल्यातला फरक माहित नाही.
त्यांनी मला ती PS सांगायला लागले की मुरडा कोलाती येडशी शेट्टी साहेब म्हणजे त्याला खूप वेळ लागणार आहे, तुम्ही आम्हाला उपोषणाला एवढे दिवस म्हणू शकता, तुम्हाला कशाला वेळ लागतो? काय म्हणजे त्याचं लँड ॲक्विजिशन, त्याच्या ह्या त्या गोष्टी. मी डोक्याला हात लावला. मी म्हणलं, शिंदे साहेब, तुम्हाला कोण सांगतं या असलं? अहो म्हणलं, मुरडा कोलाती येडशी 30 मीटर तुमच्या ताब्यात आहे, 30 मीटर. आपल्याला 4 लेन करायला फक्त 20 मीटर लागणार आहे. मग त्यांनी पुढच्या अधिकाऱ्याला आपण कसं कसं, म्हणजे एवढी उदासीनता तिथे, एवढं लक्षात घ्या. म्हणजे खालचे अधिकारी त्यांना खरी माहिती दिल्लीमध्ये देत नाहीत, त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम व्हायला लागला. आणि हे जी म्हणलं नाही, टोलचा जो आहे लोच्यामधला, तो टोलवाला ही फाईल काही पुढे जाऊ देत नाही या अधिकाऱ्यांना. हे जेव्हा आपल्या लक्षात आलं तेव्हा आपण या आमदारात या ठिकाणी उपस्थित. आणि तुम्हाला सांगतो, त्या ताईच्या फोनवर, ताईच्या फोनवर मी त्यांच्या PS ला सांगितलं आहे, आमच्या निर्णयात कुठलाही बदल होणार नाही. तुम्हाला जर फार काळजी असेल तर आम्ही बसायच्या अगोदर तुम्ही ह्याला मान्यता द्या, आम्ही उपोषणाला बसणार नाही. परंतु पत्रकार बंधूंनो, बघतोय आता फक्त उद्याचा दिवस मध्ये राहिलेला आहे, परंतु आणखी त्यांच्याकडनं काय प्रतिसाद आपल्याला मिळालेला नाहीये. म्हणून आपण घेतलेलं वचन आपण पाळायची या ठिकाणी वेळ आलेली आहे. आणि मी तुमच्या सर्वांच्या समोर मी शब्द नाही, वचन घेतो, मी आमरण उपोषणाला बसतोय. तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, त्यांनी आपल्याला आमरण उपोषणाला परवानगी दिली नाही. मला कमिशनर ऑफिसमधून असं सांगण्यात आलं की आपल्या घटनेत आमरण उपोषणाला परवानगी देता येत नाही. आमरण उपोषणाला परवानगी म्हणजे तुम्हाला मरण्यासाठी परवानगी दिल्यासारखं होईल आणि ती आपल्या घटनेत नाहीये. मग म्हणलं काय देता येईल? मग आपण उपोषण म्हणून दिलं तर त्यांनी आपल्याला ते मुदत धरणे म्हणून, धरणे हा शब्द त्यांनी वापरला. हे पत्रकार हे गटारे हो. हे पत्रकार बंधूंनो, आपल्याला सांगू इच्छितो.